गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, चाफे रोड, पंढरपूर.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाआधी अजित पवार यांनी काका शरद पवार यांना जोरदार धक्का दिलाय. परभणीमधील माजी आमदार विजय भांबळे यांनी शरद पवार यांची साथ सोडली आहे. भांबळे आज अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. भांबळे यांना अजित पवार यांचे विश्वासू म्हटले जाते, पण राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर भांबळे यांनी शरद पवार यांच्यासोबतच राहण्याचा निर्णय घेतला होता. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाआधी त्यांनी अजित पवारांच्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आहे. साल दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये जिंतूर महा मतदारसंघावर वर्चस्व असलेल्या आमदार विजय भांबळे यांना दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत विद्यमान पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्याकडून पराभव पत्करावा लागला. विजय भांबळे हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विश्वासू म्हणून समजले जात होते. मात्र दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर भांबळे यांनी शरद पवार यांच्या पक्षात प्रवेश केला. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाआधी त्यांनी अजित पवारांच्या पक्षात जाण्याचा निर्णय घेतला आहे. आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत मुंबई येथील महिला विकास मंडळ सभागृह नरिमन पॉईंट येथे भव्य असा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होणार आहे. माजी आमदार विजय भांबळे यांनी अजित पवार गटात जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर परभणी जिल्ह्यात शरद पवार गटाला चांगलाच धक्का बसला असल्याचे बोलले जात आहे. परभणी जिल्ह्यात दिवसेंदिवस शरद पवार गटामधून अजित पवार गटात मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत आहेत. माजी आमदार बाबाजानी दुरानी देखील शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांकडे जाणार असल्याची चर्चा रंगत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.